आपण आज कुडपण खुर्द मिनी महाबळेश्वर शेलार मामांचे जन्मगाव या ठिकाणी जो महाबळेश्वर कुडपण रोड सध्या चालू आहे तिकडे आज फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. तर माझ्यासोबत काही आपले वरिष्ठ मंडळी आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कुडपणबद्दल, ते माहिती सांगतील.
मंडळी.
आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच्या समोर तुम्ही पाहिलं तर समोरच टेहळणी बुरुज आहे की ज्या ठिकाणावरून नाही, बोला तुम्ही. त्या ठिकाणावरून जे आपले सैन्य असायचं ते म्हणजे रत्नागिरीपर्यंत ज्या लोटे परशुराम इथपर्यंतचा परिसर इथून टेहळणी बुरुजवरून पाहता येत होता. आणि आपण आपल्या पाठीमागे बरोबर प्रतापगड आहे, शेलारखिंड आहे. त्या शेलारखिंडीतून सर्व सैन्य प्रतापगडाकडे पाठवलं जायचं. अफजल खानाचा वध केला त्यावेळेला या शेलारखिंडीच्या म्हणजे आपल्या विभागामध्ये सगळं सैन्य आपलं लपलेलं होतं. आणि ज्यावेळेला गंजी दाखवले तिकडे आणि त्यावेळेला सगळ्यांनी एकच हल्ला करून जे मुस्लिम सैन्य होतं त्या सगळ्यांचा कत्तल करून टाकल्या,
नेस्तनाबूत करून टाकलं.
नेस्तनाबूत केलं. अशा पद्धतीचा हा कुडपणचा जो परिसर आहे ह्याला फार मोठा इतिहास आहे.
आणि याला गेळदेण म्हणतात.
याच्या आपण जर आता उभ्या आहोत त्याच्या जर आपण उजव्या बाजूला पाहिलं तर सातारा जिल्ह्याची हद्द असून समोर त्याच्या बरोबर समोरच महाबळेश्वर आहे. याच्या आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच्या बरोबर लेवलला महाबळेश्वर आहे. त्याच्या या आपण उजव्या बाजूला पाहिलं पश्चिमेला मागे एक जे टोक दिसतंय ते भगवान शंकरांचं शिवटोक आहे.
पश्चिमेला.
आणि ज्या ठिकाणी ऐतिहासिक नोंद आहे त्या ठिकाणी भगवान शंकरांनी तपश्चर्या केली होती अशी आख्यायिका आहे आणि सत्य आख्यायिका आहे, कारण आपल्याकडे सातबारा जे आहे त्याच्यामध्ये शिवटोक अशी त्याची नोंद आहे.
ऐतिहासिक नोंद आहे. समोरच्या भागाला रसाळ.
अजून इथे काही पर्यटन स्थळं आहेत, त्यांची आपण माहिती देऊ शकता.
त्याची माहिती आमचे आमचा अजय शेलार देतील. आता तिकडे बघ.
कोणती माहिती?
पर्यटन स्थळ.
जे आपल्या गावामध्ये जे पर्यटन स्थळं आहेत त्या पॉईंटची आपण माहिती द्यावी, जेणेकरून येणारे पर्यटक असतील त्यांना काही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आपण.
ते रेडमारीची टोपी, हा रेडमारीची टोपी ती हे पांढरा.
आता आपण
ही दूध गाडी.
गावाच्या उंच भागावर आलोय. कुडपण शेलार मामांचं जन्मगाव. थोड्याच अंतरावरती पांडव टाका, शिवकालीन पांडव टाका आहे.
रेडमारीची.
आणि त्याच्याच समोरच्या बाजूला रसाळगड, महिपतगड हे गड येतात. त्याच्या समोरच्या बाजूला आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं तुम्हाला की शिवटोक येतं, ऐतिहासिक नोंद असलेले शिवटोक. त्याच्याच थोडं पुढे गेल्यानंतर 1-2 किलोमीटरच्या अंतरावरती शेलार खिंड असे नोंद असलेली आहे. आणि त्याच खिंडीतून पूर्णपणे प्रतापगडाचं दर्शन होतं. आणि आपल्या पूर्वकाळापासून त्या खिंडीला शेलार खिंड असं म्हणतात. आता आम्ही इकडे
आरशात आहे आरसा आणि हे तिकडे बिरमणी आहे.
धन्यवाद.
हा.
चला.